हॅलो, नमस्कार सर. हां.
चांगला पाऊस ना,
हां.
तुम्हाला म्हटलं ना कॅलेंडरमध्ये ती तारीख लिहून गोल करून ठेवलेली.
हो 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 हो.
25, 26, 27, 25 ते 30च्या दरम्यान आहे मग मोठा पाऊस, मुसळधार.
25 ते 30च्या दरम्यान चांगला पाऊस आहे, मोठा पाऊस.
मुसळधार. काय यार, बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, दुष्काळ पडणार आहे का?
हो.
मी म्हणलं दुष्काळ नाही, उगाच कोणी काही जण सांगायला जातं, कोणीतरी सांगितलंय.
हो, बरोबर आहे.
तर तुम्हाला सांगतो तसं काही नाही.
हं.
आता हे 20च्या 17, 18ला बी बऱ्याच ठिकाणी, 18च्या नंतर बी वातावरण चेंज होणार आहे.
हां, हां.
22च्या नंतर बी पाऊस आहे.
हां.
ते वेगवेगळ्या भागात पडणार आहे, कोणाचं पीक काही जाणार नाही समजा.
हो.
आणि शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस आहे.
शेवटच्या आठवड्यात चांगला आहे. मग आता आता हे जे तुम्ही 15 व 16 तारीख सांगितलेली आहे, समजा 14, 15 आणि 16.
तर याच्यात येणार आहे ना बऱ्याच ठिकाणी. तुम्ही बघा ना, आजच रात्रीच्याला करताय.
तर हो. मग सर विदर्भातनी समजा कोणकोणते जिल्हे आता येणार आहे या पावसामध्ये?
विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात पण पडणार आहे ना.
बुलढाणा जिल्हा.
हो, बुलढाणा, इकडं यवतमाळ, अकोला इकडं आज आहे, पण सर्वदूर नाही तिकडे जास्त.
समजा भाग बदलत राहणार. मग हा पाऊस मध्यम स्वरूपाचा राहणार की जोरदार राहणार समजा या 2 दिवसात?
अर्धा तास पडून जोरात येईल, मोठ्या थेंबाचा येईल.
हो का, अर्धा तास पडन पण जोरदार पडणार, बरोबर?
कुठं अर्धा तास, कुठं 22 मिनिट, कुठं 10 मिनिट, पण असा येईल की पेंडोलचा पाऊस पडणार, म्हणजे शेतामध्ये पाणी साचून आहे चकीत बंद होणार समजा.
हां, हां, हां. हां. हो, हो, हो. आणि सर विदर्भ आपल्या मराठवाड्यातले जे शेतकरी आहे, तर त्यांच्या अशा बऱ्याच कमेंट आहे की बुवा आमच्या इकडे बरेच दिवस झाले एक पाऊस आहे पण एकदम कमी आहे, तर आम्हाला पावसाची खूप गरज आहे. तर त्यांच्याविषयी काय सांगणार सर? त्यामध्ये कोणकोणते जिल्हे राहणार समजा या पावसामध्ये?
कुठं नेमकं?
मराठवाड्यातनी.
मग मी सांगितलं ना सुरुवातीला सांगितलं, आज बऱ्याच ठिकाणी बीड जिल्ह्यात, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, हिंगोली
हो. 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 हां. हां. हो. हां.
ह्या भागात म्हणजे ना बऱ्याच ठिकाणी आज पाऊस पडेल.
समजा या भागात शेतकऱ्यांना दिलासा मिळणार.
हो, दुपारा 2 वाजेपर्यंत ऊन पडेल.
आणि सर हां, हां, हां.
रात्री 4च्या मग रात्री मग चांगला पाऊस होईल. 4 काही काही ठिकाणी 3ला सुरुवात होईल, कुठं 5ला होईल, कुठं 8ला होईल रात्री.
हो. हां. हां. हं. हां, समजा 2च्या नंतर बऱ्याच भागात पाऊस सक्रिय होणार. समजा 2, 3, 4 असं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या.